कोकणात गावोगावी खास कोकणी शैलीतील कौलारू, प्रशस्त सभामंडप, उंच शिखरे असलेली मंदिरे आपणास पाहावयास मिळतात. या स्थळ कोकणातील एक मंदिर ज्यास गाभारा तर नाहीच आणि मूर्तीही देखील नाही. या देवस्थानाचे वैशिष्ट्य असे की मंदिर परिसरात शांतता पाळणे, गोंगाट करता कामा नये, उच्च स्वरात बोलले गेले, लाऊडस्पीकर लावला, वाद्य वाजवली, हे सगळे आढळून आले की जागेवर शिक्षा दिली जाते. एकमेव असे चाळा देवस्थान जे पाण्यात स्थापन केले असून भाविकांच्या नवसाला पावणारा, संकटी धावणारा, मनातील इच्छा पूर्ण करणारा, एवढंच काय इतर देवदेवतांना आणि चाळा देवस्थानांना आदेश देणारे एकमेव श्रीदेव मानसीश्वर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो आणखीन एका नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. व्हिडिओच्या इंट्रोडक्शननुसार तुम्हाला समजलं असेल की आज आपण कोणत्या ठिकाणी आलो आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्वच्छतेचे सुंदर प्रतीक असलेल्या वन अँड ओनली वेंगुर्ले तालुक्यात. वेंगुर्ला बसस्थानकापासून हाकेच्या अंतरावरती नदीपात्रात उभे असणारे एकमेव कडक जागृत देवस्थान, चुकीला माफी नाही हे प्रत्यक्षात खरं उतरवतो हे देवस्थान, ते म्हणजे श्रीदेव मानसीश्वर. मानस अधिपती चाळा, ईश्वर लोकांचे भले करणारा. आणि याच मानसीश्वर देवाची जत्रा आहे दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी. सर्वांनी आवर्जून भेट द्या, पण मी त्या अगोदर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवतोय जेणेकरून पुरेपूर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तर कोणी कोणी भेट दिली आहे मानसीश्वर देवस्थानाला नक्कीच कमेंट करा. या देवस्थानाबद्दल आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत की या ठिकाणी तुम्ही कसे पोहोचू शकता, कसं तुमचा नवस फेडला जातो आणि येथे आल्यानंतर नाश्ता जेवण कुठे कुठे करायचे, संपूर्ण माहिती शेअर केली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. वाजले सकाळचे 9:17, म्हणजे 9:15 होऊन गेले आहेत. Location Sawantwadi railway station. Sawantwadi स्टेशनच्या परिसरात मी उभा आहे. येथून मला जायचं आहे वेंगुर्ले. येथून दोन मार्गे जातात, एक शिरोडा मार्गे वेंगुर्ले आणि दुसरा तुळस मार्गे वेंगुर्ले. आपल्याला जायचं आहे तुळस मार्गे वेंगुर्ले, ज्या बसेस येतात सावंतवाडी, मळगाव या दिशेहून.
ओम साईराम. स्वागतम सुस्वागतम. स्वच्छतेचे सुंदर प्रतीक वेंगुर्ला तालुक्यामध्ये वेंगुर्ल्याचे ST महामंडळ बसस्थानक. वेंगुर्ला बसस्थानकापासून फक्त 5 मिनिटे पायी चालत ते देवस्थान आहे. समोर बघू शकता आकाश पाळणा, त्याच्याच ठिकाणी ते देवस्थान आहे. कारण जत्रा सुरू होणार, त्यामुळे जत्रेमध्ये अशा गोष्टी लागतातच. वेंगुर्ला या ठिकाणी येऊन जर तुम्हाला नाश्ता करायचा असेल तर ऑथेंटिक जसं घावणे, पुढे शिरवाळे, आंबोळी हे तर मिळेल, पण या ठिकाणी येऊन बसस्टँडच्या बाजूला हॉटेल आहे, हॉटेल कमल. आम्ही बोलतो लाडको बाबलो. त्या बाबल्याच्या आजचा सामोसा, सफेद वाटाण्याची उसळ आणि वडा खाला ना, फिदा वाल फिदा. वेंगुर्ले बसस्थानक बरोबर आहे बाजूला साई मंदिर आणि बाहेर येताना हॉटेल लागेल, hotel Kamal tea stall. Shridev Mansishwar प्रसन्न कमल टी स्टॉल. बघा काय काय मिळतला. वडापाव, सामोसा, कांदा भजी, मिरची भजी, बटाटा भजी, गुलगुले, ऑमलेट पाव, अंडा पाव, स्पेशल चहा, थंड पेय इत्यादी काही. नमस्कार बाबलो भाई, आज काय काय आहे तुमच्याकडे नाश्त्याक?
नाश्ता उसळ आहे, वडा आहे, समोसा आहे, अंडा पाव, ऑमलेट पाव, गुलगुले बाम.
वा, वा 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 वा. समोर मेनू दिसताच माका. नाव तुमचा? दिनेश तुळसकर, पण एका लाडको बाबल्या म्हणतात, प्रेमाने बाबल्या म्हणतात, बाबलो भाई. वेंगुर्ला साईडला आला तर कांदे पोहे, उपीट हे सारखे पदार्थ तुम्हाला हॉटेलमध्ये मिळतील, ते सुद्धा पॉश पॉश होल्या. पण अशा लोकल ऑथेंटिक ठिकाणी आलात तर गरमागरम उसळ, उसळ कोणती? हिरवे वाटाणे, सफेद वाटाणे, काळे वाटाणे, त्यासोबत लाल भाजीचो गरम गरम वडो, बटाटा कम सफेद वाटाणे, हिरवे वाटाण्याचो लाल भाजीतलो सामोसो. आ हा हा हा. हे सगळे अनुभव घेऊचे असतील तर आवर्जून भेट देवा आमच्या बाबल्याच्या दुकानात. 26 जानेवारीला आहे मानसीश्वर देवाची जत्रा. त्यासाठी हे सगळे ड्रॅगन, काय सुपर ड्रॅगन ट्रेन, आकाश पाळणे, पुढे बोटी असे लहान मुलांचे खेळणी आलेले आहेत. वेंगुर्ल्यामधील मानसीश्वर हे जागृत चाळा देवस्थान. मानसीश्वर रात्रीच्या वेळी चुकलेल्या वाटेवर लोकांना मदत करतो, पण ती का, कशासाठी, कोणी या मंदिराची स्थापना केली, त्यांचा उद्देश काय ते आपण पाहूयात. मानसीश्वर हा देव मूळचा घाट परिसरातील मालवण तालुक्यातील गोळवण या गावी आला. गोळवण गाव जे पोईप कट्टा या रोड नजीक आहे. या गावच्या सीमेवरील एका आंब्याच्या झाडावर त्याचे स्थान होते. त्या मार्गातून येणाऱ्या जाणाऱ्या देवदेवतांना आपल्या दोन्ही पायांच्या मधून जाण्यास भाग पडे. या सगळ्या गोष्टींची वेंगुर्ले पंचायतन म्हणजे देव रवळनाथ, देव रामेश्वर, देव भूतनाथ, सातेरी देवी या सर्वांना समजताच रवळनाथ मंदिराजवळील आंब्याच्या झाडावर स्थान दिले गेले. परंतु तिथे सुद्धा अडीअडचणी आल्याच. रामेश्वरांनी विचारताच माझी स्थापना ही पाण्याच्या ठिकाणी व्हावी असे सांगितले गेले. हे देवस्थान शिवगणातले असून चाळा असे त्याचे महत्त्व आहे.
चाळा, राखणदार हे वेंगुर्ले सावंतवाडीच्या प्रत्येक वेशीवरती स्थित मंदिरे आहेत. वेंगुर्ल्याच्या मानसी पुलाजवळ उभादांडा येथे या चाळ्याची स्थापना केली गेली. येथून मानसीश्वरच हे नाव पुढे पडले. मंडळी, या पुलावरून जाताना कोणीही आरडाओरड किंवा गाडीवरून जाताना हॉर्न मारत नाही. त्याला देखील मोठा इतिहास आहे. हे देवस्थान पाण्यात असून पाण्याच्या बरोबर मध्यभागी दगडी चौकटी पेटी दिसेल. असं म्हणतात देव रामेश्वर यांनी भेटवस्तू दिली आणि तेव्हापासूनच हे ठिकाण शांततेचे प्रतीक मानले जाते. सोमवती अमावास्येच्या दिवशी सागरेश्वर किनारी तीर्थस्नानास अनेक देवदेवता जातात. फक्त देव रामेश्वर हा मानसी पुलावरून जात नाही. मानसीश्वर प्रत्येक देवांना आपल्या पायाखालून जाण्यास भाग पाडे, पण देव रामेश्वर यांना मान्य नसून तुझ्यासाठी एक अद्भुत भेट म्हणून
10 पायांची भेटवस्तू आणेन.
पण प्रत्यक्षात ती भेट एक कुर्ली म्हणजे त्या पेटीमधून खेकडा भेट दिला गेला. मी बोललो होतो पाण्याच्या मधोमध एक दगडी पेटी आणि त्यातच भला मोठा खेकडा आहे. हे समजताच मानसीश्वर देव चांगले संतापले, कारण देव रामेश्वर काहीच न बोलता गपगुमान शांततेत निघून गेले आणि तेव्हापासूनच देव रामेश्वर या मार्गे कधीच येत नाही. मानसीश्वर या चाळ्याचा दरारा आजही भाविकांमध्ये सोबत इतर देवस्थानांमध्ये देखील आहे. कोणत्याही प्रकारचा आवाज या ठिकाणी केला जात नाही. 2026 साली 26 जानेवारीला जत्रा आहे. सकाळपासून रात्र होईपर्यंत भाविकगण आपला नवस पूर्ण करण्यासाठी निशाणकाठी आणतात. एकदाचा नवस पूर्ण झाला की भगवा झेंडे लावलेले निशाण, केळी, नारळ हे देवाचरणी अर्पण केले जाते. काही श्रद्धाळू भक्तगण शीड अर्पण करतात किंवा रात्रभर बत्ती लावून ठेवण्याचा नवस करतात. मानसेश्वर देव मनातल्या इच्छा आकांक्षा हमखास पुरे करतो. ज्या दिवशी नवस पेरण्याची वेळ येते, वार्षिक जत्रे दिवशी एक मोठी आश्चर्यचकित गोष्ट बऱ्याच लोकांना समजते. आता ती नेमकी कोणती गोष्ट शेवटला सांगेन. जत्रा म्हटली की गाणी, स्पीकर, गोंगाट हा येतोच, पण या देवस्थानी स्पीकर लावला जात नाही. रात्री दशावतार नाटकाचा प्रयोग असतो, तोही गॅस बत्तीच्या उजेडामध्ये. हो मंडळी, या मंदिरापासून 200 मीटर पुढे पेट्रोल पंप आहे. त्याच ठिकाणी मोकळ्या जागेत गॅस बत्तीच्या प्रकाशावरती दशावतारी नाटक पाहण्यासाठी तब्बल भरपूर लोकांची गर्दी होते. म्हणूनच मानसेश्वराची जत्रा ही बत्तीची जत्रा म्हणून खास ओळखली जाते.
जय मानसेश्वर. जागृत असं हे अद्भुत देवस्थान आज दर्शन झाले. पहिल्यांदाच मी या ठिकाणी आलो, खरंच मन एकदम प्रसन्न झाले. जय मानसेश्वर. समोर तुम्हाला रोड दिसतोय आणि पूल पण दिसत असेल. डावीकडे जातो शिरोडा, मोचेमाड या ठिकाणी म्हणजे आरोली वेतोबा या दिशेने आणि उजवीकडचा डायरेक्ट वेंगुर्ले बस स्टँड म्हणजे सावंतवाडी हा देखील जातो. समोर देवस्थान आणि येथून जाताना कोणतीही गाडी हॉर्न वगैरे मारत नाही किंवा एखादी लग्नाची वरात गेली काही असो, शोरशराबा या ठिकाणी चालत नाही. केलात तर जागेवरती फटका बसतो. म्हणून मी सुद्धा आतमध्ये व्हिडिओ करताना देखील एकदम बारकाईने शांतपणे करत होतो, जेणेकरून आपल्यामुळे त्या देवस्थानाला त्रास होता कामा नये. त्यांना त्रास झाला तर त्याचा रिझल्ट मला देखील पटकन मिळणार. आज गर्दी रिकामी दिसते, पण जत्रे दिवशी एकच दिवस जत्रा असते. सगळे भाविकजण आपला नवस फेडण्यासाठी, नवस मागण्यासाठी या ठिकाणी येत असतात, तेव्हा सगळं हे फुल टू फुल भरलेलं असतं. ज्यांनी ज्यांनी भेट दिली आहे नक्कीच कमेंट करा श्रीदेव मानसीश्वर. वेंगुर्ला या ठिकाणी येऊन नाश्ता कुठे चांगला उच्च प्रतीचा मिळतो ते तुम्हाला सांगितलं. तसं इथं या ठिकाणी भरपूर असे हॉटेल आहेत, पण स्टँडच्या बाहेर बाबल्याच्या हॉटेलला भेट दिली आणि नाश्ता केला. गरम गरम सामोसा, उसळपाव, कटवडा उसळपाव, आ हा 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 नंबर 1. पोटभर नाश्ता केला, मानसीश्वराचे दर्शन घेतले. आता आपण जाऊ जेवणासाठी. जेवणासाठी देखील या ठिकाणी बरेचसे शाकाहारी मांसाहारी हॉटेल आहेत, ते सुद्धा घरगुती जेवणाचे. पहिल्यांदाच या ठिकाणी आल्यामुळे इथे मी कुठे जेवलो नाही, परंतु इथून पुढे एक गणपती मंदिर आहे. आपण गणपती मंदिर जाऊन पाया पडू आणि त्याच्याच पुढे उभा दांडा या ठिकाणी कोकणची आई असं घरगुती जेवण मिळतं, शाकाहारी मांसाहारी. तर तो काय अनुभव असेल आपण तिकडे गेल्यावर घेऊया. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सगळीकडे असे बांबू ठोकलेले आहेत, म्हणजे उद्या स्टॉल हमखास लागणार.
गौरीसुताय एकदंताय लंबोदराय मोरया, वक्रतुंडाय सिद्धिदाताय प्रथमेश्वराय मोरया, सिद्धिविनायक वरद विनायक अष्टविनायक मोरया, एकाक्षराय विघ्नेश्वराय पीतांबराय मोरया. गौरीसुताय एकदंताय लंबोदराय मोरया, वक्रतुंडाय सिद्धिदाताय प्रथमेश्वराय मोरया, सिद्धिविनायक वरद विनायक अष्टविनायक मोरया, एकाक्षराय विघ्नेश्वराय पीतांबराय मोरया.
वेंगुर्ल्यात येऊन जेवणासाठी हॉटेल, रेस्टॉरंट आणि घरगुती खानावळी देखील आहेत. आजच्या जेवणासाठी मी गेलो उभा दांडा पुढे कोकणची आई या भोजनालयात. ह्यांच्याकडे घरगुती मालवणी पद्धतीचे जेवण मिळते. बांगडा थाळी, सुरमई थाळी, कोंबडी वडे, चिकन थाळी, त्यासोबतच शाकाहारी थाळी. माझ्यासाठी मी मात्र 120 रुपयांची शाकाहारी थाळी मागितली, ज्यात 10 ते 12 प्रकारचे मेनू आरामात पोटभर जेवता येईल.
कोकणची आई हे भोजनालय मानसीश्वर देवस्थानापासून 1.5 किलोमीटर या अंतरावरती आहे. जर तुम्हाला या ठिकाणी नाश्ता करायचा असेल तर उत्तम प्रकारचे घावणे चटणी, आंबोळी चटणी, खापरोळे रस आणि पारंपरिक ऑथेंटिक शिरवाईसोबत नारळ दुधाचा रस देखील हमखास मिळतो. तर नक्की भेट द्या कोकणची आई. श्रीदेव मानसीश्वर या अधिपती चारा देवस्थानाबद्दल देण्यात आलेली माहिती कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. आणि इथे येण्यासाठी सर्वात सोपा पर्याय कोणता तर तो रेल्वेचा. तुम्ही कोणत्याही ठिकाणाहून या, सावंतवाडी रोड या ठिकाणी उतरलात की वेंगुर्ल्यासाठी प्रायव्हेट रिक्षा म्हणा किंवा private car, vehicle, even ST buses आरामात तुम्हाला मिळतील. म्हणजे अर्ध्या तासाच्या आत तुम्ही पोहोचता वेंगुर्ला बस स्थानका शेजारी आणि तेथून फक्त 5 ते 10 मिनिटं पायी चालत मानसीश्वर देवस्थान लागेल. व्हिडिओच्या मधोमध बोललो होतो की आश्चर्यचकित गोष्ट कोणती, तर सांगू इच्छितो की या जत्रेला मानसीश्वर देवस्थानाची जो जत्रा असते तर त्या दिवशी फक्त हिंदू लोक नाही तर इतर धर्मातले लोक देखील या देवस्थानाच्या दर्शन येतात. म्हणजे नवस आपला पूर्ण झाला त्यासाठी झेंडा लावण्यासाठी यावंच लागतं. म्हणजे ख्रिश्चन असो, मुस्लिम असो किंवा इतर कोणतेही, कारण हा देव सर्वांसाठी एक समान आहे. जात धर्म काही पाळत नाही. जो माझ्या चरणी येईल त्याचे काही अडीअडचणी असतील, संकटे असतील, ते दूर करणं आमच्या हातात आहे. पण एकदाचे दूर झाले की त्याला पुन्हा एकदा तो नवस फेडण्यासाठी यायचंच आहे. सकाळी दर्शन करून सुंदररित्या दुपारी पोटभर जेवण झाले. हॉटेल कोकणची आई सर्वांना 100% रिकमेंडेबल आहे की त्या ठिकाणी आवर्जून जेवा. त्या आसपास देखील अजून भरपूर हॉटेल आहेत, म्हणजे घरगुती जेवण ते देखील ट्राय करू शकता. पण कोकणची आई हे जेवण मला अप्रतिम, खरंच खूप आवडलं. चला तर मंडळी, थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. भेटूया एका नवीन प्रवासामध्ये, नवीन रेल्वे जर्नीमध्ये किंवा बस प्रवासामध्ये. जे काय असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आजच्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. जय मानसीश्वर. बाकी लाईक तर तुम्हाला करायचंच आहे, या तुम्ही लाईक नाही करत यार, करा करा लाईक करा. आणि नाही आवडला व्हिडिओ तर डिसलाईक मारा. सोबत कमेंटच्या बाजूला ऑप्शन देखील आहे हाईप, त्या हाईप बटनावरती क्लिक करून चांगले पॉईंट्स मिळू शकतात. पैसे मिळत नाहीत, नंतर तुम्ही म्हणाल पैसे मिळतात, पैसे वगैरे काय मिळत नाही, फक्त हाईप पॉईंट्स मिळतात चांगले, जेणेकरून आपण चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की आणू शकतो. बाकी तुम्हाला माहितीच आहे काय करायचंय, सर्वांपर्यंत व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि ज्यांना ज्यांना या जत्रेनिमित्त येता आले नाही त्यांनी ऑब्व्हियसली माझ्या व्हिडिओ मार्फत दर्शन केलं असेल. मग तुम्हाला आता काय करायचंय, नामस्मरण करत सर्वांना व्हिडिओ शेअर करा आणि पहिल्यांदा कोणी भेटेल असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन प्रवासामध्ये, नवीन जर्नीमध्ये. तोपर्यंत भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.